नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. सकाळचे वाजले वाजले आहेत, तुम्हीच पहा किती वाजलेत. आठ वाजून वीस मिनटं झालेली आहेत. कसं झालं होतं तुम्हाला सरळ वाटेल, असू द्या. आठ वाजून वीस मिनटं झालेली आहेत. आपली पूजा वगैरे आवरलेली आहे, आंघोळ सगळं झालेलं आहे. आता चहा घेते, चहा येतोय. मी देवळात जायचे मला, आता म्हणाले चहा घेऊन जा. <laughs> म्हटलं ठीक आहे. मित्रांनो, कालचा व्हिडिओ दिवसभर मा आमच्या इकडे काय माहिती कधी कधी असं होतं ना, पूर्ण अख्खा दिवस रेंज नव्हती. रात्री खूप उशिराने व्हिडिओ अपलोड झालेला आहे. मला पण वाईट वाटतं. मी सकाळी माझा रेडी माझा व्हिडिओ सकाळी रेडी असतो. सकाळी रा मी पूर्ण सकाळी उठते ना तेव्हा मी त्याला अपलोड करायला ठेवते. नऊच्या नंतर माझे व्हिडिओ येतातच येतात. आणि काय माहिती सकाळपासून पूर्ण दिवस अपलोड झाला. मग रात्री मी थोडासा वायफाय घेतला मुलांचा, मुलं आल्याच्या नंतर तेव्हा व्हिडिओ माझा अपलोड झाला. आम्ही इकडे त्यांना असं खायला टाकतो बघा, सगळेच टाकतात कबुतरांना खायला. रोज इकडे कबुतरांचा थवाचे थवा असतो एकदम, भरपूर कबुतरं येतात. चहा घेते आणि वगैरे बघा चहा घेते. तुम्ही पण या चहा घ्यायला. फक्कड चहा झालेला आहे, जास्त गरम नाही पण घेते आता. काय आपली डोस्याची रेसिपी करायची आपल्याला. आणि आता हे एक ग्लास तांदूळ आहे, आम्ही जे खातो तेच टाकले बरं का, दुसरे कुठले आपल्याकडे तांदूळ नाही आहेत. हे आम्ही छान तर आम्ही हे खातो तर आम्ही हेच टाकले.
जून
आणि जुने तांदूळ असेल तर अजून चांगले होतात, पण आपल्याकडे हे आहेत मग आम्ही हेच टाकलेत.
हे पण
तसं हे पण आम्ही बघूनच घेतले, थोडे जुनेच तांदूळ होते, पण हे चांतारा तांदूळ आहे. हे एक ग्लास चा तांदूळ घेतलेत. आणि हे बघा हे पाऊण ग्लास हे घेतले, तिसरा हिस्सा घ्यायचा याचा. हे उडदाची डाळ,
आहे काढून
एक ग्लास तांदूळ तर पाऊण ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. थोडी कमी घ्यायची उडदाची डाळ. तर ह्याचे डोसे करणार आहेत. धुवून घेतलेत, आता हे भिजत ठेवलेत. किती वेळ भिजत ठेवायचे?
हे रात्रीपर्यंत, मग रात्री याला मिक मिक्सरमध्ये ग्राइंड
आता हे सकाळी आता सा नऊ साडेनऊ वाजलेत. आता आम्ही धुवून भिजत टाकले, तर ह्याला संध्याकाळी आम्ही ग्राइंडर करू, मिक्सरमधून काढू आणि रात्रभर पूर्ण पीठ भिजत आंबवत ठेवायचं.
रात्री झोप.
हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ही पण डाळ धुवून घ्यायची आणि वेगवेगळे भिजायला घालायचे ना.
हां.
हां, संध्याकाळचे चार वाजून दहा मिनटं व्हायला आलेले आहेत. चांगलाच उन्हाचा चटका बसलेला आहे बघा, चांगला उन्हाचा चटका पडलेला आहे बाहेर. मी आता काही इथला इथला जाड टॉवेल आणि ते पाय पुसायचे जरा उन्हात टाकलेत तिकडे. आपले कपडे चांगले सुकले बरं का आज, मस्तपैकी आपले सुकले बघा कपडे आपले, छान कपडे सुकले आपले.
बघा टेरिसवरचे बाप्पा आणि टेरिसवरची तुळस आमच्या कशी असते टेरिसवरची तुळस पाहिली का? बघा अशी झाडे लावलेत, पण हे चुकीचं आहे ना, हे असे दगडं ठेवलेत ना, हे जर खाली पडले छोटे छोटे दगडे किंवा कुंड्या तर काय होईल बरं? हे आपल्याकडे झाड आपण लावलेलं जळून गेलं बरं का. हे झाड शमीमचं झाड आहे, याला काटे असतात. आणि इथं झाडांचा काही उपयोगच नाही. हे ठीक आहे छोटी मोठी ही सदाफुली, कुंड्यामध्ये जास्त त्यांना हे पण येत नाही बरं का, कुंड्यामध्ये मरगडल्यासारखे होतात. कोणते कोणते झाडे, हे सुपारीचं झाड आहे वाटतं, आणि हे असेल काही शोची झाडं. हे सुपारीचं झाड आहे. आपल्या पण घरी खाली माठ आहे, पण पाणी आहे त्याच्यामध्ये, चांगला गळत नाही तो. अशी बघा झाडं लावलेली छान छान. पा कशा कशाचे, मला वाटतं हे गोकर्ण आहे, तिथं पण एक गोकर्णाचं झाड आहे, पांढरी असेल किंवा निळे असेल गोकर्णाचे झाड आहे. हे अनंताचं झाड आहे. अशा प्रकारे काही झाडं. पहा मोगरा मरम एकदम अशा मानं टाकलेल्या आहेत, त्याचं पोषण मिळत नाही ना छोट्या किंड कुंडीमध्ये, त्याला पुढे टाकावं लागतात खायच्या. काय माहिती यांनी टाकलं का नाही. याच्यामध्ये एक खारकीचं पण झाड आलेलं आहे, खारीक आळूची पानं आहेत पण एकच आहे. हे शोचं आळूचं पान आहे वाटतं कसलं हे बघा, हे असं ह्याच्यात डिझाईन म्हटल्यावर. आणि हे आपण अळूवडी करतो ते, पण ह्याचे देठ बघा काळे नाही आहेत. हे ठीक आहे अशामध्ये, ह्याला भरपूर आतमध्ये जागा मिळते. टप फुटलेला आहे तर ह्यांनी ह्याच्यामध्ये ह्याला भरपूर पसरायला जागा मिळते अशी. आणि छान सदा फुले आलेली आहे एका डब्यामध्ये. हे आत्ताच लावलेत वाटतं, हे फांदी लावलेत. हे कशाचं झाड आहे काय माहिती, हे वडाचं आहे का शकतं. आणि हे जास्वंदीचं असावं बहुतेक किंवा काय माहिती, फुटायला लागले ते आता. हे पामा उन्हाळ्यामध्ये झाडं जळालेली. मुलं म्हणतात चालू नको अजिबात, मला सगळे म्हणतात अजिबात चालू नको, पण मी म्हटलं आता घरात बसून मला फार कंटाळा येतो, काय करणार, झोपणार तरी किती. आज उशिरा, रोज मी अकरा वाजेपर्यंत जेवण करते, इथे पण कामं वगैरे आवरते, अकरा वाजता जेवण करून झोपते, दोन अडीच वाजेपर्यंत उठते झोपून, बाकीच्या कामाला लागते. आज जेवायलाच एक वाजली. आज त्या दोघी तिघींनी काय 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 केलं दोघींनी जेवायला, मग जेवली दोन वाजता, पिक्चर पिक्चर थोडाफार बघितला मी, मी तर झोपले, त्या बघत होत्या, मग मी झोपले आणि आता उठले होते किती वाजता, मी चार वाजता उठले, आता साडेपाच वाजलेले आहेत.
आणि म्हटलं थोडे थोडेसे कपडे, जे जे कपडे नाही सुकले ते इकडे टाक तिकडे टाक, अल्टा पलटी त्याची चालूच आहे कपड्यांची. अल्टा पलटी करून घेतलेले कपडे. आणि पायपुसणे अजिबात वाळल्या नाही, भिजल्या ना त्या, वाळल्या नाही. आपण आज जास्त कपडे काढले बरं का धुवायला. आपण कवर काढलेत बेडवरचे, उशांचे असतातच आपला शनिवारी तिकडे जसं असतं तसं इकडे पण मी करते विशेष साफसफाई. हे पहा, ह्या क्रिकेटचं मैदान होतं, किती पाणी जमा झालं. हे पूर्ण टोटल क्रिकेटचं मैदान आहे, पाणी जमा झालेलं आहे आता. अशा प्रकारे उच्च जरा खड्या लागले की पायाला जीव जातोय. अशा प्रकारे आपली आजचा दिवस म्हणायचं. अशा प्रकारे इथं बिल्डिंगला असा कलर लावतात, वॉटरप्रूफ आहे, जेणेकरून घरात गळू नये, पाणी जाऊ नये म्हणून हे असं कलर लावतात. इथे पण लावलंय आणि जे जिथे आपण राहतो ना त्या साईडला तेवढ्याच भागात वरती पण लावलंय. हे बघा, हे बघा, तो दिसतो तो व्हाईट तिकडे तो. हे पहा डोंगर, डोंगराचा नजारा, जवळच आहे डोंगर. आणि ह्या झाडीमध्ये जवळजवळ तिथे असं उन्हाळ्यामध्ये रेपरेट करायला मी जायची, सकाळी पण जायचो. दिवाळी झाली की तिकडे आम्ही जातो चालत चालायला, सकाळी आणि संध्याकाळी. कोणी नसतं ना, भरपूर मा असं महिला वगैरे असतात. संध्याकाळी पाच सहा सहा वाजता जायचं आपलं, साडेपा पाच सहा वाजता जातो, स पाचच्यापर्यंत जायचं, साडे साडेचार पाचपर्यंत जातो. दिवा मा दिवा दिवाबत्तीच्या टायमाला यायचं, मग आपलं व्यायाम होतो चालायचा. आणि सकाळी सकाळी उठलं की वॉशरूममधून आलं की लगेच मी जाते जायचे चालायला, वेळ काढून. तसा योगा बंद झाल्यामुळे मी तिकडे जायचे, नाही तर मग आपला योगा चालू तर चालूच होता. पहा हे आंब्याचं व झाड किती मोठं आहे. आमच्या इकडे तर एवढं मोठं आंब्याचं झाड पाहायला मिळणारच नाही तुम्हाला, कारण का लोकं ठेवतच नाहीत आमच्याकडे, झाडं लगेच तोडतात. एवढं मोठं, फार मोठं आहे. तीन माळ्याची बिल्डिंग पण कमी, चाव चार माळ्याची बिल्डिंग कमी झाली तर एवढं झाड मोठं आहे. बघू शकता तुम्ही झाड किती मोठं आहे आणि इतकं छान आहे, डेरेदार आहे ना. मी तर म्हणते आपला अर्धा एकर रान खाईल हे झाड, तरी पण ते क रान कमी पडेल एवढं मोठं झाड आहे. एका एकरामध्ये बसन बाई थोडंसं, पावणे एकर म्हटलं तर ठीक आहे, एवढं मोठं झाड आहे ते, एवढा त्या झाडाचा परिसर वाचलेला आहे. चला आता घरी जाऊया चहा प्यायला. अशा प्रकारे भिवंडीचा तो बघा तिथे दिसतो ना दोन्ही ह्याच्यामध्ये दिंडीगड आहे, मी तुम्हाला दाखवते. दिंडीगड, दिंडीगड असं म्हणतात तिकडे गड आहे. जातात ज्याला जेव्हा वेळ मिळ मिळतो तेव्हा जातात.
उफ, मस्त यांना इकडे कपडे वाळत घालायला. रश्शा पण स्टॉप करून ठेवलेत जे वरती राहतात. कुठे घालतील कपडे, ह्यांना जागाच नाही. मग नको का त्यांना घालायला? आपण खाली पटकन बाहेर जाऊ शकतो. बाहेर पण जायची काही गरज नाही आहे, पण जरा ऊन लागलेलं बरं वाटतं कपड्याला. एवढ्या दिवसातनं मी आज कपडे वाळत बाहेर घातले. मुलं काय घालतात बाहेर, मुलं नाहीत घालत, पण मी घातलेली आहेत आज बाहेर. चा तसं मला सूज वगैरे नाही आहे पायाला, चालायला येतं बरं का आपल्याला. याच्या खाली आपलं याच्या खाली आपलं घर आहे. आले बघा खाली. आता मी कपडे आणते काढून. आज मी जरा बाहेर चालले कल्याणला. ही बस बघा, आम्ही डबल डेकरमध्येच बसलेलो आहोत. तर खालचे सीट सगळे फुल आहेत आणि वरती बघा उशा बिशाची सोय आहे. हे बघा, हे स्टँड आहे चपला वगैरे ठेवायला. आणि आता आम्ही अशा बसमध्ये बसले आणि हा फॅन पण आहे, पण तो बंद आहे. आम्ही प्रयत्न करतो, चालत नाही शोसाठी.
शोसाठी
हे बघा बाहेर, अरे बापरे. आणि हे बघा इकडे बघू शकता तुम्ही उशा विशा इकडं. हे बघा अशी उशा विशा आहेत बघा. सोय बघा कशी केली. अरे बापरे, मी तरी मला मला बसताच येत मी काय ही पर्स पण तिथे ठेवायला जागा आहे, पण मी ठेवली नाही. आणि हे बघा इथं उशा आहेत मस्तपैकी. हे बघा मस्तपैकी झोपून जायचं. तर असं बघायचं खिडकीमध्ये, तर मस्तपैकी अशी झोपून जाणार आहे. तुम्ही अशा प्रकारे मी प्रवास करते. आणि पर्स ठेवायला पण जागा आहे आपल्याला. आणि इथे पर्स ठेवली आहे मी अशी. आणि हा पडदा निघलेला आहे, हा पडदा इकडचा आहे. तर मी विनंती करते ड्रायव्हरांनी नेक्स्ट टाइम हा पडदा लावून घ्यावा. म्हणजे असा पडदा लावला की कोणी सगळ्यांचा पडदा आहे, मलाच पडदा नाही. आम्ही उगाच चढलो दुसऱ्या पडदा. आम्ही तिकडे बसलो असतो सेपरेट सेपरेट. तिकडे दोन दोन उशी आहेत पायाला, पण आमच्याकडे पायाला उशी नाहीये. जाऊन द्या. आता मी आयुषमध्ये मी प्रवास करते. घरी पण घरी पण आपल्याला असं भेटत नाही.
भिवंडी टू कल्याण.
आता चहा वगैरे काय ते पाहिजे ना, काय खाऊवाला गेला का बघा, खाऊवाला गेला वाटतं, खाऊ घेतला असतं. बघ मला फार, मी पहिल्यांदा अशा बसमध्ये बसलेली आहे, पहिल्यांदा मी बसलेली आहे.
आणि
तुम्हीही माझ्याकडे जरूर या.
तुम्ही कुठे चालले?
आम्ही चाललो कोणाला तरी भेटायला, आता मैत्रिणीकडे चालले.
अच्छा.
मी आता घरनं साडेसातला वाजले असेल, आता आठ. मी निघाले, मैत्रिणीकडे चालले जरा भेटायला मैत्रिणीला. तर तिकडे मी चालली आहे, तिकडे कल्याणला चालली आहे मी.
मला जरा आनंद घ्यायचा, डिस्टर्ब करू नका. वा वा, काय छान वाटते हवा पण. मित्रांनो, अशी बस आहे ना लांबच्या पल्ल्याला हवी, जसं आपल्या गावाला जायला, लातूर असो, सोलापूर असो, को जामखेड असो, ह्या साईडच्या बस, तुळजापूर, पंढरपूर अशा ह्या अशा बस सुरू झाल्या पाहिजे. मग मला कंटाळा येणार नाही अशा, मग मी बसमध्ये येईल. मला बसमध्ये उलटी येत नाही, पण ते बसून आपण नऊ तास राहू शकत नाही, फार कंटाळा येतो, म्हणून मी ट्रेननी येते. मग मी निवांत येईन अशा बसमध्ये, काय टेन्शन आहे, वरती निवांत झोपून जायचं जेवण करून मस्तपैकी. पण अशी बस आपल्या तिकडे चालू नाही ना अजून. अशी हे बघा ना, खाली सीट आहे, वरती दोन माणसं आरामशीर झोपतील, असा मोठा बेड असल्यासारखा आहे पूर्ण. अशी बस चालू झाली की मग मला काय वाटणार नाही, मस्त. खाली ज्याला बस बसायचं तो खाली बसेल, आणि वरती तर एकदमच भारी, एकच नंबर. ते खाल खालच्या सीटसाठीच आहे वाटतं वरती. जरा तिकीट थोडंसं जास्त आहे, पण काय हरकत नाही, आपल्याला पण आपली पण आपल्याला पण आराम आहे ना.
पाचशे रुपये.
पाच रुपये तिकीट जास्त आहे, पाच रुपये.
चालतं ते.
खिडकी बिडकी अगदी मस्त पैकी. मला आता फार छान वाटते, गंमत वाटते मस्त पैकी. असं वाटत नाही तर प्रवास करायला कंटाळा येतो, असं बसून जावं लागतं. ट्रेनमध्ये पण सकाळी आम्ही जातो ना सकाळची, तर त्याला पण असं बसून सीट, आणि नाईटला जेव्हा आम्ही जातो ना तेव्हा असं मिळतं वरती, अं, जे जसं ज कधी खाली असतं कधी वर असतं. पण हे पण छान वाटतंय मला. ट्रेनमध्ये जास्त हालत नाही, ह्याच्यामध्ये जरा जरा जास्त हालतो, पण छे छान आहे, मस्त आहे.
सीट सीट बघा कसं आहे.
पहा ते घड्याळ केव्हापासून आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक. चारही बाजूला घड्याळ आहे, तिन्ही बाजूला, इकडे ह्या साईडला पण त्या साईडला पण. दरवाजा दरवाजा बंद झाला लिफ्ट. चला तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. मी तुमची मीराताई या तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतराची. आणि हां, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नवीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.